हॅलो सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे इथं तळ्यातल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा अशी गर्दी आहे. हे बघा आता फुलपान विकणारी दारात आहेत. हे बघा हा मंदिराचा परिसर, ह्याला लागूनच नानी ना नाना नानी पार्क असली गार्डन आहे. हे बघा, मी ज्यावेळी माझ्या कॉलेजला इथं बसवेश्वर कॉलेजला होते त्यावेळेस इथं काहीच नव्हतं बांधकाम. आता खूप छान झालेलं आहे. वडाचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे. सुंदर असा परिसर आहे आणि खूप सारे भाविक आपल्या श्रद्धेने इथं दर्शनासाठी येतात. मी पण आलेली आहे. हे बघा हा दारात असलेला नंदी, ही सुंदर अशी मूर्ती आहे. आहे मंदिराचा परिसर सुंदर आहे बघा.
Play by T N car.
हा मंदिराचा गाभारा.
F N N Bluetooth mode.
पडायचे काय दिसणार आहे बाबा या. हा बघा हा मंदिराचा गाभारा आहे आणि इथं महादेवाची पिंड आहे.
खूप दिवसांनी यायचं होतं मला दर्शनाला, पण मला वेळ मिळत नव्हता. आज माझा म्हणजे मला वेळ मिळालेला आहे. धर. चला. हा बघा पाठीमागलचा परिसर आहे. इकडं
या इकडे गोल फिरू, पाणी ते दाखवा या.
पावसामुळं. हे बघा, हा महादेवाच्या मंदिराच्या समोरचा परिसर आहे आणि हाच राऊंड पूर्ण गोल फिरून गेले की इथेच नाना नानी पार्क आहे. थकले भागलेले वृद्ध झालेले व्यक्ती किंवा लहान मुलं सगळे इथं थोडं आनंद घेण्यासाठी संध्याकाळच्या टायमाला येतात.
काकू लय मासे आहेत एवढाले.
माहीत आहेत मला.
अहो मी बसले होते की.
किती सुंदर वाटते इकडचा परिसर, किती छान आहे. मी इकडे नव्हते आले, ती कोण ती कोण तिकडेच गेले होते मी.
फ्रेश आहे पुढे, लई फ्रेश आहे अजून. फ्रेश लई आहे पुढे.
किती मस्त वाटायले बघा.
लय छान आहे, लय मोठं गोष्ट आहे.
आई मोठी म्हणजे काय लई मोठी.
अहो काकू बघा मस्त किती.
हे बघा, हे लातूर येथील नाना नानी पार्कमध्ये आम्ही आलो हे गार्डन बघण्यासाठी.
मला ही लावलं तर तुमच्या ते.
लहान लेकरांना ते लय सिस्टम चांगली ठेवली. कधीपासून केलंय?
भरपूर दिवस
हे बघा, इथं आलं की अगोदर तिकीट काढावं लागते. मग हे काय ते तिकीट काढल्याच्या नंतर हातात बेल्ट बांधले जातात आणि आत प्रवेश दिला जातो.
तिला बसली की बघ आता मग तिथं बसावं लागलं म्हणून तुला आम्ही. तिथून मध्ये नाही तिकीट आहे का? हा, ते होय. अहो जाऊ गुरुवारी आपण.
हे बघा, असे लहान लहान मुलं ह्या टायमाला गच्च भरतात इथं. संध्याकाळी तर खूप छान वाटते. हे बघा, इतकं सुंदर आहे आमच्या लातूरचा नाना नानी पार्क. लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी बघा घोडेस्वारी आहे. अरे किती घेतो घोडेस्वारीला? घोडेस्वारीला किती घेतो? पन्नास रुपये. घोडेस्वारीला पन्नास. भैया ह्या गाडीला किती घेता? होय, ह्या गाडीला किती घेता? ओ भैया, ह्याला किती घेता? आणि त्याला दोन्हीला चाळीस चाळीस का? त्याला बी त्याला बी चाळीसच. हे बघा किती सुंदर आहे यात्रेचं स्वरूप आल्यासारखं वाटायला, बघायला खूप सुंदर वाटते. त्या काय रेल्वे गाडी लहान बच्चे लोकांची.
फोटो काढायचे का?
तिकडे छान आहे तिकडे.
इथं काय आहे?
काय नाही मध्ये.
इथं नवीनच केले, छान केलंय कार्यक्रमासाठी.
जायचे का?
चला इकडून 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 बसाय छान आहे
तिकीट नाही हो का? कुठं आहे?
हे का बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी बघा किती सुंदर अशी अरेंजमेंट केली इथं.
अहो इथं फुकट काय वाटतं?
नाही, कुठंच नाही फुकट.
हा, इथं नाही तर काय आपल्या हाताला खेळायला एवढं काय नाही पडलं तर काय नाही.
बघा, ही रेल्वे आली फिरून.
झाड लावली तर
झाडं नव्हती, आता हिरवगार थंडगार वाटते उन्हाळ्यामध्ये तर. छान केले, पण एवढंच की आता लोक वाढल्यावर आता ती ही तर ठेवणारच तिकीट.
थोडं पैसा आहे का? थोडे माणसं का तर मध्ये दहा रुपये एका माणसाला.
मग हां, मनोरंजनासाठी प्रत्येक शहरामध्ये असं गार्डन असणं गरजेचं झालेलं आहे आताच्या जगामध्ये.
अहो इथं आहे.
आमचं आता नाना नानी पार्क हे बघून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घराकडे.
हम्म.
हम्म. हे बघा, इथं घराकडे जाता जाता राधाला पाणीपुरी खायची लहर आली आणि तिला पाणीपुरी खाऊ घालण्यासाठी आम्ही इथं थांबलो. बघा, इथं नाना नानी पार्कच्या शेजारचे पाणीपुरीची गाडी.
साक्षीने व्हिडिओ बघितला का हे?
तिने गावाकडे गेले ना मग.
मम्मीला का म्हणणार का माझं नाव पुढे करा त्यांना.